SAMATASURYA NEWS, जनामनात लोकप्रिय. मेंदू निकामी झालेल्या 13 वर्षीय मुलाच्या पालकांनी समाजापुढे ठेवला आदर्श. अवयवदानाच्या निर्णयाचे सर्वत्र होते कौतुक. उमरगा शहरातील काळे प्लॉट येथील मेंदू निकामी झालेल्या 13 वर्षीय मुलाच्या आईवडिलांनी व नातेवाईकांनी मुलाचे अवयवदान करून तब्बल 6 जणांना जीवनदान देऊन समाजापुढे एक नवा आदर्श ठेवला आहे. उमरगा येथे मयत पृथ्वीराज बाळासाहेब वरवटे या मुलावर अत्यंत शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. उमरगा शहरातील काळे प्लॉट येथील माजी नगरसेविका सुनंदबाई गुलाबराव वरवटे यांचा मुलगा बाळासाहेब यांचा 13 वर्षीय मुलगा पृथ्वीराज हा रोजच्याप्रमाणे सकाळी सायकल खेळून जवळच असलेल्या जिल्हा परिषद शाळेत गेला. शाळेच्या सकाळच्या प्रार्थनेवेळी त्याला अचानक चक्कर येऊन पडल्याने दरम्यान उलटी झाल्याने शिक्षकांनी पालकांना सूचना दिली. तत्परतेने त्यास उमरगा शहरातील खासगी रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारांसाठी सोलापूर येथील मेंदू विकार तज्ज्ञ डॉक्टर प्रसन्न कासेगावकर यांच्या चंदन न्यूरो सायन्सेस हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. यावेळी केलेल्या चाचण्यात पृथ्वीराज याचा मेंदू बंद पडल्याचे दिसून आले, पण त्याचे बाकी सर्व अवयव काम करत होते. त्यानंतर मेंदूच्या केलेल्या तपासण्यांनंतर डॉक्टर कासेगावकर यांनी इतर मेंदू तज्ज्ञ डॉक्टरांचे मार्गदर्शन घेत पृथ्वीराजचा मेंदू मृत झाल्याच्या निष्कर्षापर्यंत पोहोचले. पृथ्वीराजची आई सुमन व वडील बाळासाहेब व नातेवाईकांना याबाबत माहिती दिली. त्यानंतर त्यांना अवयवदान करून कित्येक जणांना जीवनदान देता येईल याचीही जाणीव करून दिली. पृथ्वीराज याच्या आईवडिलांनी व नातेवाईकांनी पृथ्वीराजची शारीरिक परिस्थिती स्वीकारत आपल्या मुलाचे अवयवदान करण्याचा निर्णय घेतला व लेखी संमती दिली. पृथ्वीराज याचे 2 डोळे, 2 किडनी, 2 फुफ्फुस, यकृत व स्वादुपिंड असे अवयव काढण्यात आले. त्यानंतर अत्यंत शोकाकुल वातावरणात पृथ्वीराज याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. पृथ्वीराजच्या एकाएकी अकाली मृत्यूबद्दल जिल्हा परिषद शाळा आणि उमरगा तालुक्यातून हळहळ व्यक्त होत असून मयत पृथ्वीराजच्या कुटुंबियांच्या अवयवदानाच्या निर्णयाचे मात्र धाराशिव जिल्हाभरातून सर्वत्र कौतुक होत आहे. समतासूर्य न्यूजसाठी आनंद बागल, उमरगा, धाराशिव.
जिल्हा परिषद हायस्कूल उमरगा प्रशालेमध्ये इयत्ता 8वी वर्गात शिकत असलेला पृथ्वीराज वरवटे हा सोमवारी सकाळी 9:30 वाजता शाळेत आला. एक शाळेच्या ट्रॅकवर सायकल घेऊन एक राऊंड मारला, हे निमित्त झालं आणि पृथ्वीराजला चक्कर आली. चक्कर आल्यानंतर त्याला एक उलटी झाली. आम्ही तत्परतेनं त्यांच्या पालकांना संपर्क साधला आणि त्यांना शाळेत बोलावलं. अगदी क्षणाचाही विलंब न करता आम्ही त्याला एका खाजगी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं.
तिथं त्याला उपचार चालू झाले, परंतु डॉक्टरांनी सांगितलं की त्याला सोलापूरला घेऊन जावं लागेल आणि मग त्याला क्षणात अगदी काही वेळ न दवडता त्याला सोलापूरला ॲडमिट केलं. परंतु सोलापूरमध्ये दवाखान्यामध्ये उपचार चालू असताना तेथील डॉक्टरांनी सांगितलं की त्याचा मेंदू निकामी झाल्यामुळं त्यांना ब्रेन अटॅक आलेला आहे असं सांगितले. त्याच्यानंतर आमच्या शाळेतला एक गुणी विद्यार्थी, अतिशय संस्कारित विद्यार्थी आणि सगळ्याला हवा हवा असलेला हा विद्यार्थी आम्हाला सोडून गेला. परंतु मरावे परी कीर्तिरूपे उरावे या उक्तीप्रमाणे पृथ्वीराज वरवटेच्या आईवडिलांनी अतिशय चांगला निर्णय घेतला. स्वतः पृथ्वी आम्हाला सोडून गेला, परंतु 6 माणसाला त्यांनी जीवनदान दिलेलं आहे आणि हे खूप मोठं कार्य पृथ्वीराजच्या आईवडिलांनी केलेलं आहे. मला अभिमान वाटतो, माझ्या शाळेचा विद्यार्थी आहे आणि त्या पालकांचा पण, पृथ्वीचा पण, की त्यांनी 6 लोकांना जीवनदान देऊन तो.